पुढे जाण्यापूर्वी मागे वळून पाहताना पडणारे यक्षप्रश्न. आज मला आर्थिकदृष्ट्या कशी स्थित्यंतरं होत गेली त्याचे विवेचन करायचे आहे. त्यासाठी मागे वळून पाहिले तर कोणे एकेकाळी लोकांचे पगार एक आकडी, नंतर दोन आकडी, मागच्या शतकाच्या सुरुवातीनंतर स्वातंत्र्याच्या वेळेला 150 200 असे तीन आकडी पगार असूनही आणि घरामध्ये एकच मिळवता असूनही सगळं काही ठीक अशा तऱ्हेने कौटुंबिक जीवन पार पाडलं जायचं. हळूहळू तीन आकडी पगाराचे चार आकडी झाले आणि लवकरच त्या सुमारास सर्वसाधारण ॲन्युअल रिपोर्ट देताना एका सेक्शनखाली 36,000 रुपये वार्षिक ज्यांचं उत्पन्न आहे, म्हणजे 3,000हून ज्यांचं उत्पन्न आहे, अशा कंपनीतल्या माणसांची नावं आणि त्यांचा पगार म्हणा, आमदनी म्हणा, डिक्लेअर करणं अनिवार्य होतं. म्हणजे 3,000 रुपयेवाला त्यावेळेला पगारदार मोठा असा श्रीमंत गणला जायचा. त्यानंतर आलं एक मोठं स्थित्यंतर आणि बघता बघता सारे चित्र पालटून गेले. चार आकडीचे पाच आकडी पगार झाले, पाच आकडीचे सहा आकडीही झाले आणि IT वगैरे आल्यानंतर तर कहरच झाला. 21व्या शतकात तर आता पॅकेजसारखी वार्ता सुरू झाली आणि त्याचबरोबर कौटुंबिक जीवनात एकाचा पगार पुरेनासा न झाल्यामुळे मागच्या शतकातल्या उत्तरार्धात हळूहळू घरातल्या स्त्रियाही नोकरी करून पगार मिळवायला लागल्या. आणि आता तर अशी वेळ आली आहे की कधीकधी नवऱ्याच्या उत्पन्नापेक्षा बाईचं उत्पन्न अधिक असतं. अशा वेळेला कौटुंबिक जीवनामध्ये ताणतणावही वाढत गेले. म्हणजे एकीकडे आकडे वाढत गेले, पण खरोखर सुख समाधान मिळालं का, हा यक्ष प्रश्न आहे. एकीकडे गरजांचं रूपांतर हळूहळू वाढत जाऊन चैनी याच गरजा बनून गेल्या आणि त्याचे परिणाम आपण आता चंगळवादाच्या रूपाने भोगत आहोत. अधिक हव्यास, अधिक हव्यास अशी मनोवृत्ती झाल्यामुळे भ्रष्टाचाराला तर खत पाणी मिळत गेलं आणि एकीकडे आर्थिक सुबत्ता नावाखाली आली, पण नैतिकता मात्र ऱ्हास पावायला लागली. म्हणजे रुपयाचं एक प्रकारे जसं अवमूल्यन झालं तसंच नैतिकतेचंही पराकोटीचं अवमूल्यन झालेलं आपण सध्या बघत आहोत. हेची फळ काय मम तपाला असंच नियोजनकारांनी म्हणावं अशी वेळ आली नाही आहे का? हा तो यक्ष प्रश्न सगळ्यांनीच गांभीर्याने घेऊन यावर एकंदर उहापोह झाला पाहिजे आणि खरं सुख समाधान कशात आहे ते शोधलं पाहिजे. हाच या मुक्त संवादाचं एकंदर सार. धन्यवाद. मी सुधाकर नातू.